अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे दहा मे, वार शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत दोन हजार चोवीसमधली अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी आहे. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. असं मानले जाते की या दिवशी जे काही पुण्य मिळवले जाते ते कधीही नष्ट होत नाही आणि यामुळेच या दिवशी बहुतेक शुभ कार्याची सुरुवात होते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार या दिवशी सर्व प्रकारची शुभ कार्य पूर्ण होतात आणि त्यांचे शुभ परिणाम देखील होतात. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया ही शुभ मुहूर्त असली तरी वैशाख महिन्यातील तृतीया ही स्वयंभू शुभ मुहूर्त मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी सुरू केलेले कार्यही शुभ फळ देत असते. आणि म्हणूनच या दिवशी लोक भक्तिभावाने गंगेत स्नान करतात आणि देवाची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील संकटांपासून मुक्ती मिळू शकते. असं म्हटले जाते की या दिवशी जर तुम्ही तुमच्या गुन्ह्यांची खऱ्या मनाने क्षमा मागितली तर देव तुम्हाला क्षमा करतो आणि तुम्हाला त्याचे आशीर्वाद देखील देत असतो. म्हणून या दिवशी स्वतःचे अंतरंग भगवंताच्या चरणी अर्पण करून आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यावा. यासाठीच या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. बघा, आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, यामुळे आपल्याला घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्येही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य देखील प्राप्त होईल. सोबतच नकारात्मक शक्ती, पितृदोष, वाईट भोग, कर्म, पापांचा नाश होईल. सोबतच सात पिढ्यांचा दारिद्र्य हे देखील नष्ट होईल आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. दान केल्याने इतकं पुण्य मिळत असतं की ते इतर कुठल्याही देवांच्या सेवा केल्या किंवा उपाय केले तरीही तेवढं आपल्याला पुण्य मिळत नाही जेवढं पुण्य हे दान केल्याने मिळत असतं. आणि या दिवशी स्नान केल्याने देखील वाईट कर्म, पापांचा वाईट भोग म्हणजे आयुष्यातील वाईट कष्ट, दुःख हे देखील नष्ट होत असतं. कारण या दिवशी बघा स्नानाला का महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी माता गंगा ही पृथ्वी तलावरती अवतरली होती आणि म्हणूनच या दिवशी गंगेवरती स्नान करायला महत्त्व दिलं जातं.
आता सगळ्यांनाच पवित्र गंगेवरती स्नान करणं नाही, म्हणून या दिवशी तुम्हाला बघा सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरतीच तुम्हाला हे स्नान करायचं आहे. सकाळी उठल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम अंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून तुम्ही थंड पाण्याने स्नान करा, नसेल शक्य तुम्ही गरम घेतलं तरीही चालेल. यानंतर ना या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. बघा, हे गंगाजल तुम्ही दुकानामधून आणलेलं असेल किंवा एखाद्या नदीचं पाणी तुम्ही आणलेलं असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकतात. एक चमचाभर तुम्हाला गंगाजल या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते देखील टाकायचं आहे. खडे मिठाला लक्ष्मीकारक मानलं जातं. हे मीठ आंघोळीच्या पाण्यात टाकले नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रुपीडा ही नष्ट होते, म्हणून थोडंसं खडेमीठ तुम्हाला या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर या पाण्यामध्ये तुम्हाला पिंपळ वृक्षाचं एक पान देखील टाकायचं आहे. पिंपळ वृक्षामध्ये आपले पितृ वास करतात, सोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देखील या वृक्षामध्ये वास करत असतात. आणि पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील सेवा करत असतो, म्हणून आपल्याला एक पिंपळाचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यामुळे आपल्याला लागलेला दोष, पितृदोष हा संपूर्णपणे नष्ट होईल, पितृ आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद हे प्राप्त होतील. म्हणून एक पिंपळ वृक्षाचं पान या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर गुलाबजल जे असतं तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. गुलाबजल हे आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने शरीर शुद्धीकरण होतं, सगळं आपल्या मनामध्ये असणारे वाईट विचार जे असतात तर ते निघून जातात, आपल्या मनामध्ये एक सकारात्मक चांगले विचार येतात. यामुळे जर तुमच्याकडे थोडंसं जर गुलाबजल असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. गुलाबजल नसेल तर तुम्ही गोमूत्र देखील टाकू शकतात, कारण गोमूत्रसुद्धा हे गाईचं असतं आणि गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवदेवता वास करतात. आणि यामुळे जर तुम्ही गोमूत्र हे आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर तुमचे सगळे वाईट कर्म, भोग, त्याचबरोबर वाईट विचारांचा नाश होतो. आणि यामुळे तुम्ही गोमूत्र देखील टाकू शकतात किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका. दोनपैकी तुम्हाला एकच टाकायचं आहे, दोनही वस्तू टाकण्याची तुम्हाला गरज नाही. आणि यानंतर तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. आता हे स्नान करताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करतात. कुणी कोणी स्नान करताना डायरेक्ट डोक्यावरून पाणी घेतं, कुणी गुडघ्यावरती पाणी ओतून हे स्नान करतात, परंतु हे स्नान पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. स्नान करताना कधीही पहिलं उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला सर्वांना, स्त्री पुरुष मुलं बाळक जे कोणी असेल सगळ्यांनी डोक्यावरूनच स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्यामध्ये असणारे सगळे दोष, आपले वाईट भोग, आपल्यामध्ये असणारे सगळे दुःख, दरिद्री ही निघून जावी यासाठी आपल्याला या पाण्याने स्नान करायचं आहे. आणि तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही बघा पवित्र गंगेवरती जाऊन देखील स्नान करू शकता.
आता हे स्नान करत असताना तुम्ही हर हर गंगे या मंत्राचा जप करू शकतात किंवा बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला ज्या मंत्राचा जप करायचा त्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. कारण हे स्नान करताना बघा आपलं मन हे शुद्धीकरण होणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपले मन चांगलं असेल तर हे स्नान केल्याने नक्कीच त्याचं चांगलं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल आणि हे तुमच्यासोबत आयुष्यभर शाश्वत राहील. याचा कधीही अंत होणार नाही, हे कधीही संपणार नाही. म्हणून या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने स्नान हे आपल्या घरामध्ये करायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने करायचं आहे, स्त्री असेल, पुरुष असेल, मुलं असेल, सर्वांनी अशा पद्धतीने स्नान करायचं आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि या शुभ मुहूर्तावरती जर तुम्ही अशा पद्धतीने स्नान केलं तर पहा तुम्हाला याचं किती पुण्य हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला स्नानासोबतच दान देखील करायचं आहे. खूप कडाक्याचा ऊन आहे म्हणून बाहेर असणारे गरीब लोकांना तुम्ही एक का होईना छत्री आवर्जून तुम्ही दान करा, तांदळाचं दान करा, त्याचबरोबर तुम्ही पाण्याचं दान करू शकतात, अन्नदान करू शकतात किंवा इतर गोष्टी तुम्ही या दिवशी दान करू शकतात. दानाला आणि स्नानाला या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे तुम्ही अशा पद्धतीने स्नान आणि दान हे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.